आम्हाला प्रांत साहेबांकडनं सांगण्यात आलं की आम्हाला राजकारणी दबाव असल्यामुळे प्रमाणपत्र देत असताना खूप अडचणी निर्माण केल्या जात आहे. ढोरकोडी, टोकरकोडी, मल्हारकोडी, महादेवकोडी या जमातीचे नागरिक खूप मोठ्या संख्येने महाराष्ट्रात वास्तव्यात असून the Constitution of Scheduled Tribe 1976 महामहिम राष्ट्रपती यांच्या आदेशाने या जमातींना अनुसूचित जमाती म्हणून घोषित केले आहे. तरी आपल्या भुसावळ उपविभागीय कार्यालयामध्ये जातीचे कास्ट सर्टिफिकेट देत असताना अनेक घटनात्मक अन्यायकारक अडचणी निर्माण केल्या जातात. कधी चुकीच्या पद्धतीच्या क्युऱ्या काढल्या जातात, तर कधी अतिशर्टीमुळे अर्ज नाकारले जातात, तर कधी वर्षानुवर्षे प्रकरणे प्रलंबित ठेवली जातात. त्या अनुषंगाने आमच्या जमातीतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व शालेय नुकसान होते आणि युवकांचे रोजगारातील खूप मोठे नुकसान होते. यामुळे आमच्या जमातीतील समाजाचे अधिकाराचे उल्लंघन होते. यामुळे आम्ही संवैधानिक हक्काने मिळवण्यासाठी ह्या उपोषणाचा शासन प्रशासन यांच्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये हे उपोषणाची भूमिका केली आहे.
आज दुसरा दिवस आहे.
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही आणि उपोषण हे चालूच राहणार आहे.
आज दुसरा दिवस आहे, प्रांत अधिकाऱ्यांकडनं काही हालचाली तुम्हाला जाणवल्या का?
आतापर्यंत काही तशी सूचना आम्हाला मिळालेली नाही आहे, पण ज्यावेळेस आम्ही पाठपुरावा करत असताना आम्हाला प्रांत साहेबांकडनं सांगण्यात आलं की आम्हाला राजकारणी दबाव असल्यामुळे प्रमाणपत्र देत असताना खूप अडचणी निर्माण केल्या जात आहे. तर हे आमच्या जमातीसाठीच आहे का, अशी आमच्या समाजामध्ये विषय निर्माण होत आहे.
बरं, आता काही सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी मिळाले का कालपासून तर आजपर्यंत काही?
आज तर काही मिळाले नाही, पण कालच्या दिवशी जवळजवळ 30 ते 35 सर्टिफिकेट आम्हाला मिळालेले आहे.
किती पेंडिंग राहील आता संदर्भ?
300-400 पर्यंत प्रकरणं आमचे प्रलंबित आहे अजून.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
मन के जीते जीत है, मन के हारे हार.
हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार.
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना.
सपनों का अधिकार असल अधिकार है अपना.
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.